मराठी सिनेमासृष्टीतील JayaramKulkarni यांचे वयाच्या 88व्या वर्षी निधन झालेले आहे. JayaramKulkarni यांच्या मागे पत्नी डॉ. हेमा कुलकर्णी, मुलगा रुचिहर हा पेशाने वकील आहे. अभिनेत्री मृणाल देव कुलकर्णी या JayaramKulkarni यांच्या सून आहेत. सध्या छोट्या पडद्यावर सुरू असलेल्या माझा होशील ना या मालिकेत मुख्य भूमिका साकारताना अभिनेता विराज कुलकर्णी हा त्यांचा नातू आहे. 17 ऑक्टोबर 1932 JayaramKulkarni यांचे सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील आंबेजवळगे हे गाव. JayaramKulkarni यांना लहानपणापासूनच अभिनयाची आवड होती. इयत्ता सातवीत असताना त्यांनी मोरूची मावशी नाटकात मावशीची भूमिका साकारली. गावात शिक्षणाची जेमतेम सोय असल्याने कॉलेज शिक्षणासाठी त्यांनी पुण्याला स. प. महाविद्यालयात प्रवेश घेतला. तिथेच श्रीकांत मोघे, शरद तळवलकर यांच्याशी मैत्री झाली. महाविद्यालयात श्रीकांत मोघे, शरद तळवलकर यांच्यासोबत पुलंच्या आमदार नाटकात हनम्याची भूमिका त्यांनी साकारली आणि ते विशेष गाजलीसुद्धा. तेव्हापासून खणखणीत ग्रामीण भाषा बोलणारा एक JayaramKulkarni असा शिक्का त्यांच्यावर बसला. कॉलेज शिक्षणानंतर 1956 साली आकाशवाणीमध्ये पुणे केंद्रात नोकरीला लागले. नाटकात काम करण्याची हौस असल्याने 1970 साली पहिल्यांदा चित्रपटात काम करण्याची संधी मिळाली. शूटिंग मुंबई आणि कोल्हापूरला असायचे. नोकरीत अडचण येऊ लागली, त्यामुळे आकाशवाणीच्या नोकरीला रामराम ठोकावा लागला. आकाशवाणीत नोकरी करत असतानाच व्यंकट माडगूळकर यांचा सहाय्यक म्हणून त्यांची नेमणूक झाली होती. याबरोबरच ग. दि. माडगूळकर, p.l.Deshpande यांच्यापासून ते द. मा. मिराजकर, आनंद यादव यांच्यापर्यंत अनेक दिग्गजांशी आकाशवाणीच्या नोकरीमध्ये संबंध आला व अनेक कलाकारांसोबत त्यांची ओळख झाली. याचाच फायदा चित्रपटात काम करताना उपयोगी पडला. चित्रपटात काम करताना पुन्हा एकदा ग्रामीण बोली आणि JayaramKulkarni या समीकरणानेच प्रत्येकजण माझ्याकडे पाहू लागला. सुरुवातीला सरपंच, पाटील अशा ग्रामीण भूमिका त्यांनी चित्रपटातून केल्या. परंतु नंतर गंमत जंमत, दे दणका, नवरी मिळे नवऱ्याला, झपाटलेला, बाळाचे बाप ब्रह्मचारी अशा अनेक चित्रपटात वेगवेगळ्या भूमिकांना JayaramKulkarni यांनी साकारल्या होत्या.
पोलीस अधिकाऱ्याच्या भूमिकांना त्यांच्या खूप गाजलेले व नाव कमवलं होतं. महेश कोठारेंच्या अनेक चित्रपटात पोलिसाची भूमिका जयराम कुलकर्णी यांनी साकारल्या होत्या. तर तुम्हाला जयराम कुलकर्णी हे आवडायचे का? यांच्या कोणत्या कोणत्या भूमिका तुम्हाला आवडायच्या हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत Jai Bhavani news या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. धन्यवाद.